नमस्कार, आपण पाहत आहात K ten News Marathi. शहाद्यातून एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आली आहे. लग्नाच्या नावाखाली अडीच लाख रुपयाचा गंडा घालून नवरी पसार झाल्याचा प्रकार शहादा शहरात उघडकीस आला आहे. लुटेरी दुल्हन प्रकरण शहाद्यात घडले आहे. लग्नाच्या नावाखाली युवकाला अडीच लाख रुपयांचा गंडा घालून नवरी पसार झाल्याचा धक्कादायक प्रकार शहाद्यात उघडकीस आला आहे. घटनेनंतर तब्बल आठ दिवसांनी फसवणूक झालेल्या युवकाने पोलिसात धाव घेतल्यानंतर श्रीरामपूर येथील लुटेरी दुल्हन व तिच्या दोन्ही साथीदारांविरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फसवणूक झालेल्या युवकाचे नाव अनिल पाटील, राहणार शहादा असे असून त्यांच्या तक्रारीवरून विलास निवृत्ती मालवेकर, ममता किरण पगारे आणि सुनंदा कैलास गायकवाड या तिघांविरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे अनिल पाटील यांचा ममता हिच्याशी विवाह निश्चित करण्यात आला होता. लग्न ठरवताना ममता हिच्या वतीने बोलणी करणाऱ्या व्यक्तींनी अडीच लाख रुपयांची मागणी केली होती. अनिल पाटील यांनी विश्वास ठेवून ही रक्कम दिली. यानंतर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोघांचा विवाह पार पडला. मात्र लग्नानंतर अवघ्या दोन दिवसातच ममता अचानक घरातून पसार झाली. पत्नीचा शोध घेऊन काही माहिती न मिळाल्याने अनिल पाटील यांनी संबंधित व्यक्तीशी संपर्क साधला. मात्र त्यांनी मदत करण्याऐवजी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. यामुळे आपली नियोजनबद्ध फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पाटील यांनी अखेर पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील हे तपास करीत आहे. या लुटेरी दुल्हन प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली असून अशा विवाहात फसवणूक प्रकरणाबाबत नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. लग्नासारख्या पवित्र नात्याचा गैरफायदा घेऊन होणाऱ्या फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. आपणही अशा कोणत्या प्रकारची माहिती किंवा अनुभव असल्यास जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. ही होती शहाद्यातील धक्कादायक बातमी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा K ten News Marathi.